बॅटिंग करण्याचा डिसिजन घेतलाय आणि आघाडीचे बॅटर त्वरित मैदानाच्या आतमध्ये येऊ द्यात. सकाळपासून ज्या पावसाने दडी मारली होती तो पाऊस इथे आलाय आणि शेवटचे क्षण हे गोडाकडे घेऊन निघालाय. ज्या पावसाची अपेक्षा होती तो पाऊस शेवटच्या क्षणाला तिथे धो धो बरसत असताना पाहायला मिळतोय. चला, अजूनही काय निर्णय बाकी आहे का? शेवटचे काही क्षण या स्पर्धेचे जे गोडाकडे निघत असताना पाहायला मिळतील. याचसाठी केला होता अट्टाहास की शेवटचा क्षण गोड व्हावा आणि हे शेवटचे काही क्षण जे गोडाकडे निघालेत, कारण ही फायनलची मॅच आपल्या समोर येत असताना पाहायला मिळते. टॉस जिंकल्यानंतर प्रथम बॅटिंग करण्याचा धाडसी निर्णय इथे घेण्यात आलाय फायनलच्या मॅचमध्ये. ओपनिंग प्लेअर मैदानाच्या आतमध्ये त्वरित यायला हवेत. ओपनिंग प्लेअर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळते. आघाडीचे दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळतात. ज्या बॅटरने मागील मॅचमध्ये सेमीफायनलच्या मॅचमध्ये एक हाती किल्ला लढवला, 43चा पाठलाग करत असताना संघाला ज्याने केवळ 11 बॉलमध्ये 49 धावांची वादळी खेळी करून संघाला विजय मिळवून दिला, तो बॅटर सुनील शिंदे स्ट्रायकर एंडवरती पाहायला मिळतोय. सुनील मारुती शिंदे आणि त्याच्या साथीला मैदानावरती दाखल झालाय तो संतोष भोसले. ही आघाडीची जोडी अजिंक्य गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना पाहायला मिळेल. शुभम आहे गोलंदाजी मार्कवरती. पहिला बॉल पडेल. फायनलची मॅच, एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करूयात फायनलच्या मॅचचा. बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. पहिला बॉल, फायनलच्या मॅचचा पहिला बॉल वेगवान. इथे पदलालित्य होणार नाही, कारण इथे निसरडी आहे खेळपट्टी, ओलसर झालेली खेळपट्टीवरती धावा बनवणं सोपं नाही आहे. सुक्या खेळपट्टीवरती 11 बॉलमध्ये 49 धावांची अनबीटन इनिंग ज्या खेळाडूने साकारली त्याच्यासाठी हा बॉल इथे खूप काय सांगून जाणारा राहिलाय. डॉट बॉलने सुरुवात झाली फायनलच्या मॅचची. पुढचा बॉल इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, थर्ड मांडला, आउटफील्ड फास्ट आहे, तेजस पोहोचेल त्याआधी चेंडू इथे सीमारेषा ओलांडत असताना दुसऱ्याच बॉलवरती आला चौकार. फायनलच्या मॅचची सुरुवात निर्धाव चेंडूने झाली जरूर, परंतु पुढच्याच बॉलवरती चौकार येत असताना सुनील शिंदेच्या बॅटमधून पाहायला मिळालाय.
हा खेळाडू थांबणार नाही. ज्या पद्धतीने त्याने आजचा दिवस त्याचा राहिला, किंबहुना त्याच्या बॅटमधून धावा खोऱ्याने येत असताना पाहायला मिळाल्यात. रबर बॉल, पावसाळी रबर बॉल क्रिकेटमध्ये एक दिवसीय स्पर्धेमध्ये देखील फलंदाजांचा बोलबाला जो मात्र पाहायला मिळाला. खूप काही या स्पर्धेने आज दाखवून दिलं आणि खूप घडामोडी या स्पर्धेमध्ये होत असताना अनुभवायलाही मिळाल्यात. स्ट्राईक एंडवरती बॅटर पुन्हा एकदा सुनील शिंदे, गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. यावेळचा बॉल शुभमचा थर्डमॅनला चेंडू ट्रॅव्हल होतोय कर्व मध्ये. जणू काय चेंडू ज्या पद्धतीने या बॉलचा अंदाज आला होता की काय, जणू गुंगीचा औषध घेऊन आला होता. गुंगारा देत क्षेत्ररक्षकाला वळण घेणारा पाहायला मिळाला. धाव मिळाली ती केवळ एक. संघाची धावसंख्या एकेरीच्या मदतीने 5 धावा धावफलकावरती आहेत. 5 धावा धावफलकावर. स्ट्रायकर बॅटर या वेळेला संतोष भोसलेला तुम्ही पाहाल. संघाचा कॅप्टन, कर्णधार, नेता, दिशादर्शक. लोड फुल टोल ऑन साईडला केलाय, फुल टोल वसूल केलाय डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला. धाव मिळतील 4. हा आलाय चौकार. चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला. लोड फुल टोल बॉलवरती चौकार आला. संघाची धावसंख्या 4 ने वधारेल, जाऊन पोहोचते 9 धावा धाव फलकावरती आहेत. ॲक्शन रिप्ले आपण पाहतो on a screen. Low full toss ball on साईडला टर्न केला, मनगट वळवली, जागा नाही आहे.
सर, एक विशेष पारितोषिक आलंय. टीम धोंडेवाडी आणि टीम ससेवाडी यांच्या आदरणीय सुनील बापू धोंडे यांच्या माध्यमातून हे पारितोषिक आहे. जर धोंडेवाडी आणि ससेवाडीने इथे प्रथम क्रमांक पटकवला तर श्रीपती जागू धोंडे यांच्या स्मरणार्थ बापू धोंडे मुंबई पोलीस यांच्या माध्यमातून या टीमला रोख रक्कम 5000 दिली जाईल. धोंडेवाडी आणि ससेवाडी या टीमसाठी हा जॅकपॉट आहे.
क्या बात आहे. 30,000 रुपयाचा प्रथम क्रमांक आहे. ॲड होतील 5, 35 बनतील. जिंकावा लागेल त्यासाठी. कुछ पाने के लिए कुछ खोना भी जरुरी है. आणि इथे तुम्हाला खूप काय मिळेल त्यासाठी टायटल विजेते बनावं लागेल. Half tracker ball down the ground खेळण्याचा प्रयत्न, पंचांकडे अपील केली. हेतू पुरस्सर पंचांनी पाहिला हा बॉल. एक्स्ट्रा रन इथे येत असताना संघाची धावसंख्या अवांतरच्या मदतीने जाऊन पोहोचते 11 धावा धावफलकावरती आहेत. 11 runs on the board without loss. आघाडीचे दोन्ही बॅटर संतोष भोसले चांगल्या रीतीने बॅटिंग करतो. एक चौकार त्याच्या बॅटमधून आला पहिल्याच बॉलवरती. पुढचा चेंडू यावेळेला perfect middle of the bat आणि योग्यरित्या केलाय कार्यक्रम. चेंडूला पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर, ठोकलाय हा षटकार. आपल्या टप्प्यात आलं ना की आपण कार्यक्रम करतोच आणि ते योग्यरित्या षटकार आला. काय लांब लचक फटका पाहायला मिळालाय. फलंदाजी करत असताना संतोष भोसलेचा हा वेगळा थाट जो मात्र पाहायला मिळाला. 2 बॉल 10 धावसंख्येवरती तो not out खेळतोय. 500च्या स्ट्राईक रेटने बॅटिंग करतोय. संघाची धावसंख्या 17, 17 ऑन the board.
हा बॉल मिस टायमिंग राहिला जरूर. चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक जज करतोय. जजमेंट चांगला आहे, परंतु झेलापर्यंत पोहोचू शकलेला नाहीये. धावा पुन्हा एकदा इथे मिळतील. नशिबाने दिली आहे साथ, नशीब भी हमेशा ही बहादुरों का साथ देता है. आला चौकार. चौकाराच्या मदतीने 21 धावा धावफलकावरती आहेत. पूर्वार्धाचा खेळ चालू आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपला. 21 runs on the board. 21 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या. अमिजी गोलतकर, शशीजी साटम सर यांचंही कौतुक करायला हवं. दोन ऑफिशियल या स्पर्धेच्या माध्यमातून कामकाज करत असताना लेजेंडरी क्रिकेटर, षटकारांची आतिषबाजी करणारे दोन्ही लेजंड खेळाडू आज पंचांच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतात. निलेजी मर्डेकर सर, संतोषजी देसाई सर यांचा आवाज तुम्ही ऐकताय. एकवीरा डीजे मॅडी यांच्या माध्यमातून मंत्रमुग्ध करणारी संगीत तुम्ही आज ऐकली आणि MTCच्या माध्यमातून लाईव्ह कव्हरेज या स्पर्धेचा आपण पाहतोय. शेवटचं षटक, गोलंदाजी मार्कवरती अरविंद धोंडे गोलंदाजी मार्कवरती येत असताना पाहायला मिळतोय. शेवटचा निर्णायक षटक, पुढचा बॉल खोला टाकण्याचा प्रयत्न, लोअर फुल टॉस ऑन साईडला ग्लान्स केलाय, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. धावा मिळतील इथे 4. हा येतोय चौकार. शेवटच्या षटकाची सुरुवात पहिल्या बॉल पासून चौकाराने इथे झाली आहे. चला, जास्तीचा वेळ नाही आहे संतोष आपल्याकडे. अंपायरने कळवलं इथे चौकार आहे. फाईन लेगच्या प्रेक्षक वर्गाला बॅकवर्ड स्क्वेअर लेगची जागा कळून आली, ही बाब महत्वाची आहे. पहा, रात्र झाल्यानंतरही जागा दिसते. पुढचा बॉल, हा फटका इनसाइड आउट, जागा बनवली, एक्स्ट्रा कव्हरला खेळलेत. क्षेत्ररक्षक जज करतोय तेजस आणि जिथे फटका मधोमध केला दोन क्षेत्ररक्षकांच्या, याही बॉलवरती धावा मिळतील इथे 4. हा येतोय चौकार. ॲक्शन रिप्ले मध्ये आपण पाहत आहोत स्क्रीनवरती, ऑन स्क्रीन चौकार पाहायला मिळाला. पुढचा बॉल, यावेळेला देखील फटका खेळण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग आहे, क्षेत्ररक्षक येतोय थर्डमॅन होऊन चेंडूवरती एक धाव निश्चितच मिळेल. दुहेरीचा कोणताही प्रयत्न नाही आहे. एकेरीच्या मदतीने संघाची धावसंख्या वधारते. 30 धावा धाव फलकावरती आहेत. फायनलची मॅच, ग्रँड फिनाले आपण पाहत आहोत. अशी स्पर्धा होणं नाही. एका दिवसामध्ये आपण 8 पश्चिम महाराष्ट्रातील संघांना संधी दिली, 2 गावांना एकत्रित केलं, अर्थात 16 गावं आज एका 8 संघांमध्ये खेळली, तर KSK प्रतिष्ठानच्या अंतर्गत 8 संघ खेळले, तिथेही 16 गावं, एकंदरीत आपण 32 गावांना एकत्रित बांधणारी ही स्पर्धा पाहायला मिळाली. कौतुकास्पद कामगिरी या आयोजकांचे मी निश्चितच करेन. आणि ज्या पद्धतीचं आयोजन भैरवनाथ क्रिकेट क्लब गोगवे आणि ग्रामस्थ मित्र मंडळ गोगवेच्या माध्यमातून पाहायला मिळालं. कारण 32 गावांना एकत्रित आणून एक मोठी स्पर्धा करणे ही बाब देखील सोपी नाही आहे. पावसाळी रबर बॉल क्रिकेटमध्ये पारितोषिकाला महत्त्व नाही, परंतु एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरती एक मोठी स्पर्धा करणं ही बाब इम्पॉर्टंट आहे. लोअर फुलटॉस बॉल सुनील शिंदेच्या बॅटमधून ब्रँडेड स्ट्रोक, षटकार. बॅटिंग मधला दर्जा, बॅटिंग मधला क्लास आणि उच्च दर्जाचा क्लास आपण पाहतोय. Absolutely brilliant batting by Sunil Shinde. On साईडला लोअर फुलटॉस बॉलवरती त्याने षटकार ठोकलाय. 37 धावा धाव फलकावरती आहेत. 37 runs on the board. Batting मधला क्लास आणि बॅटिंग झक्कास फलंदाज सुनील शिंदेच्या बॅटमधून आपण पाहतो आहोत. 37 धावा धाव फलकावरती. शेवटचा चेंडू यावेळेला समोरच्या दिशेने केला. डाऊन the ground, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. चेंडूवरती येईल, दुहेरीचा प्रयत्न करण्यात आला. सेकंड रन इथे कॅप्टनची विकेट घेऊन जाईल. धाव मिळेल ती एक. 38 बनल्यात, 39चा असेल टार्गेट. 39 रनचं टार्गेट इथे सेट करण्यात आलंय. 38 धावा धाव फलकावरती आल्यात. पूर्वार्धाच्या आघाडीच्या या दोन्ही बॅटरने एक मोठी पार्टनरशिप केली, जिथे सुनील शिंदेने 21 धावांची खेळी केली आणि त्याला चांगली साथ 18 धावांची, 4 चेंडू आणि 15 धावांची खेळी करत असताना संतोष भोसलेच्या माध्यमातून पाहायला मिळाली. 38 बनल्यात, 39चा करायचा. पाठलाग. चला संघ त्वरित मैदानाच्या आतमध्ये यायला हवा. चला संघ त्वरित मैदानाच्या आतमध्ये येऊ द्यात. मी लक्ष वेधेन Tetli.
ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना।
MTCच्या लाईव्ह कव्हरेजचं मी कौतुक करेन. सायंकाळचे 7 वाजले, इथे बॉल जर का तुम्ही मैदानावरती जर असाल ना तर मैदानावरती बॉल पाहणं अशक्य आहे आणि जर MTCवरती असाल ना तर तुम्हाला जणू काय सकाळ झाली की काय असंच वाटेल. चांगल्या दर्जाचं कामकाज त्यांच्या माध्यमातून. अक्षय म्हात्रे खोनी गावचे आहेत आणि MTCचे प्रोप्रायटर स्वतःच कार्यरत पाहायला मिळतात, परंतु त्याही होऊन अधिक अगदी 9वी इयत्तेमध्ये असणारा आमचा कॅमेरामॅन प्रणय आणि करण यांचे मी कौतुक करेन.
हा कॅमेरामॅन ही फार महत्वाचं आहेत. अनेक गोष्टी पहा, आपण एखादे मॅच बघत असतो ना, सर्वाधिक आनंदी कधी होतो माहिती आहे? ज्या वेळेला ऑडियन्समध्ये कॅमेरा जातो. आपण जास्तीचा विषयाचा चर्चा करूयात नको, कारण ऑडियन्समधून आनंद मिळत असतो. मैदानाच्या आतमध्ये वळूयात. 12 बॉल आणि विजयासाठी 39 लक्ष ठेवण्यात आलंय. 12 चेंडू आणि 39 धावा. आणि हा तोच कॅमेरामॅन होता ज्या कॅमेरामॅनने खऱ्या अर्थानं बॉल टेम्परिंग जी मात्र ऑस्ट्रेलिया टीमने केली आणि ती पुढे आणून दिली, दाखवून दिली संपूर्ण जगाला. 20,000पेक्षा जास्तीच्या प्रेक्षक वर्गाने आजच्या दिवसामध्ये उपस्थिती दर्शवली या MTC या वाहिनीवरती. आघाडीची जोडी तेजस ऑन स्ट्राईक आणि ऑन स्ट्राईकला अजिंक्य वाडकर पाहायला मिळतोय, ज्याने एक अविश्वसनीय कॅच लॉंगॉनला टिपला होता आणि मागील मॅचमध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देखील त्याच्या नावावरती आहे. ही आघाडीची जोडी आहे. तर गोलंदाजी मार्कवरती विशाल शिंदेला आपण पाहतोय. विशाल शिंदे पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्काराचा हकदार राहिला होता. 6 धावा त्याने खर्च केला होता, एक विकेट मिळवली होती आणि पहिला मॅच ज्याने श्री गणेशा केला. विशाल शिंदे हा तो खेळाडू आहे ज्याने स्पर्धेची पहिली मॅच खेळली आणि शेवटची मॅच देखील खेळतोय. गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना त्याला पाहायला मिळेल. पहिला बॉल पडेल, सामन्याला होईल सुरुवात. रणशिंग फुंकले गेले होते. ठीक सकाळी 9:08 पहिला बॉल डिलिव्हर करण्यात आला होता. पुढचा चेंडू, सुरुवात झाली आहे षटकाची. हातामधून चेंडू निसटलाय. धावा इथे मिळत असताना पाहायला मिळतील. No ball, no ball, +1 धावा मिळतील त्या 2 अतिरिक्तने सुरुवात झाली आहे. हे प्रभू हे हरिनाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी ये क्या हुआ, असंच गोलंदाज म्हणत असेल. ज्या रीतीने हा बॉल हातातून त्याच्या निसटला. रबर बॉल क्रिकेट, पावसामुळे बॉलवरती ग्रीप करणे ही बाब सोपी नाही आहे, परंतु क्रिकेटचा खेळ आहे, इथे सारं काही शक्य आहे, सारं काही अशक्य आहे. क्रिकेटच्या खेळामध्ये थोडीशी घाई करा, फिल्डिंग टीम बॅड लाईट होणार नाही याचे जास्तीकडे लक्ष नसावं. आपण खेळाडू वृत्ती दाखवावी, क्रिकेट खेळून जिंकावं. बॅड लाईटसाठी जास्तीचे प्रयत्न करू नका, कारण प्रतिस्पर्धी संघही चांगल्या दर्जाचं क्रिकेट खेळलाय. चला शिंदे, या गोष्टी कुठे ना कुठेतरी एक चुकीचा मेसेज देऊन जातील मला तर वाटतं, कारण अंधार होईल, अंधाराचं सावट होईल, प्रतिस्पर्धी असाच हरेल याचा जर प्रयत्न करत असू आपण तर आपण 38 धावा म्हणून फायदाही होणार नाही. क्रिकेटचा खेळ हा स्पष्टपणे आणि समालोचक हा दोन्ही बाजूनी बोलणारा असावा, त्यासाठी समलाचन आपण म्हणतो. लोअर फुलटॉस बॉल आणि फ्री हिटच्या या बॉलला पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर. अजिंक्यच्या बॅटमधून आला षटकार.
सामना अजून संपलेला नाहीये, कारण मी अजून जिंकलेलो नाहीये. हीच भूमिका या खेळाडूची मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. ज्या पद्धतीने त्याच्या बॅटमधून हा षटकार पाहायला मिळाला, रातो के कातील आहे की काय हा खेळाडू, काय षटकार आला त्याच्या बॅटमधून. संघाची धावसंख्या 8 धावा. पहिल्या बॉलचा खेळ संपलाय. 8 धावा धावफलकावरती आहेत. लोड फुलटोस होता, आडवा बॅटने मनगट वळवली, क्षेत्ररक्षक तैनात आहे. कौतुक करायला हवं, कौतुक करायला हवं संतोष भोसलेच. क्षेत्ररक्षक तिथेच उभा केला जिथे चेंडू गेलाय आणि खऱ्या अर्थानं त्या क्षेत्ररक्षकानेही चांगल्या दर्जाचं क्षेत्ररक्षण केलंय. यासाठी उत्कृष्ट कर्णधार नेहमीच हवा असतो. संघाची धावसंख्या धावफलकावरती एकेरीच्या मदतीने 9 धावा. Tejas Bhosale on strike, Tejas Dhonde on strike जो मात्र पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू यावेळेला खोला टाकला, ऑन साईडला केला, मिड विकेटला क्षेत्ररक्षक दूर आहे, एक धाव निश्चित मिळेल. दुहेरीचा प्रयत्न करण्यात येईल का? सिंगल वरती प्राधान्य दिलंय. एकेरीच्या मदतीने 10 धावा धावफलकावरती. 2 षटकांची मॅच, 39चा पाठलाग. 10 धावा धावफलकावरती, 29ची अजूनही आवश्यकता. येणारे बॉल तुमच्याकडे असतील ते एकंदरीत 9 चेंडू आणि विजयासाठी गरज आहे ती 29 धावसंख्येची. Ajinkya Wadkar on strike. Lower full toss इथे घडतंय तरी काय, 2 वेस्ट साईड गोलंदाजाने हाताळलेत. बीमरचा नो, गोलंदाजाची गोलंदाजी करण्यात येईल बंद. घर फिरलं की घराचे वासेही फिरतात, मराठी म्हण आहे. इथे घराचे वासे फिरलेत की काय, क्रिकेटच्या या खेळाने रंग बदललेत, रंग बदललेत. आणखीन एक नो बॉल, फ्री हिटचा बॉल असेल. पहिला चेंडू फ्री हिटचा पाहायला मिळाला होता आणि अजिंक्यने तो षटकार ठोकला होता. इथे 11 धावा धावफलकावरती, 3 चेंडूचा खेळ संपलाय. 28ची आवश्यकता या मॅचमध्ये. फ्री हिटचा बॉल कंटिन्यू असेल, बॅटर तोच स्ट्राईक एंड वरती आहे, फिल्डिंग त्याच प्रकारची पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षणामध्ये कोणता फेरबदल होणार नाही. या साऱ्या गोष्टी महत्वाच्या राहतात. पहा ना क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावरती फ्रीचा बॉल, गोलंदाज सज्ज होईल अनिल शिंदे. हा ट्रॅकर ऑन साईडला केला, फ्री हिटचा बॉल आहे. क्षेत्ररक्षकाचं कौतुक करायला हवं, वाखाणण्याजोगे कामगिरी इथे पाहायला मिळाली आहे. हा क्षेत्ररक्षक पडतोय, झडतोय, नडतोय, ही बाब महत्वाची राहिली आहे. 2 चेंडू त्याने अविश्वसनीय अडवल्यात. संघाची धावसंख्या एकेरीच्या मदतीने वधारेल. 13 धावा धावफलकावरती आहेत. चेंडूवरती नजर ठेवणं आणि इतका वेगवान स्ट्रोक अडवणं ही बाब सोपी नाही आहे. संघाची धावसंख्या एकेरीच्या मदतीने वधारते जाऊन पोहोचते. 13 धावा धावफलकावरती आहेत. 8 चेंडू आणि 26ची गरज.
8 चेंडू आणि 26 धावा. दोन मोठे फटके मॅच मध्ये घेऊन येतील प्रतिस्पर्धी संघाला, परंतु अगदी त्याच वेळेला दोन निर्धाव चेंडू मॅच मध्ये घेऊन येतील बॉलिंग टीमला. डाऊन the ground केला, लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. चेंडूवरती येतोय स्वतः कर्णधार, फेकी करण्यात येईल. एकेरी धाव इथे प्राप्त होत असताना 25ची आवश्यकता. 7 बॉलचा खेळ शेष, 7 गेंदे जीत केले, 25 रनों की जरूरत. हा चेंडू महत्वाचा राहणार आहे. या बॉलवरती जर एखादा मोठा फटका आला तर मॅच जिवंत राहील, गेम ऑन राहील. हा सामना जिथे मात्र डोळ्याची पारणं दिपवणारा पाहायला मिळेल. लोअर फुल टॉस, तेजाच्या बॅटमधून चेंडू आकाशाला बुक्की मारत सीमारेषेच्या बाहेर षटकार. 6 चेंडू आता मात्र 19ची आवश्यकता. 6 गेंदे 19 रनों की जरूरत. फायनलच्या मॅच मध्ये 2016 साली कार्लस ब्रॅथवेटने हा कारनामा केलाय. बेन स्टोकला 4 उत्तुंग षटकार ठोकले होते. या मॅच मध्ये तो कारनामा पुनरावृत्ती करावी लागेल अजिंक्य वाडकर आणि तेजस धोंडेला. 19ची गरज आहे. 6 बॉलचा खेळ शेष. क्षेत्ररक्षक रोशनचं जितकं कौतुक करावं तितकं कमी राहील. त्याने एक बाउंड्री अडवली, त्याने 2 बॉल चांगल्या रीतीने स्टॉप केले. आपण इथून पाहणं ही बाब सोपी आहे, आपण असं म्हणू शकतो इथे बसल्या बसल्या की ही बाब सोपी होती. मैदानाच्या आतमध्ये उतरल्यानंतरच या साऱ्या गोष्टीचं दुःख आपल्याला कळतं. 6 चेंडू 19ची गरज. गोलंदाजी मार्कवरती गणेश भोसले दाखल होत असताना पाहायला मिळतोय. फायनल ओव्हर, फायनलची मॅच. हा ट्रॅकर बॉल ऑन साइडला धमाका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार. Game on, match on. येणाऱ्या 5 बॉलचा खेळ शेष, 13ची आवश्यकता. क्रिकेटचा अविश्वसनीय खेळ आपण अनुभवतो आहोत. मोठा फटका जो मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. हा ट्रॅकर बॉल ऑन साइडला केलेला हा फटका षटकार देऊन गेलाय. काय फटकेबाजी केली या खेळाडूने. आजचा दिवस त्याच्या जो नावे राहिला. गोलंदाजी मार्कवरती आला, सुरुवात त्याच्यासाठी खराब झाली. 4 धावांचा बोनस देऊन गेला, गोलंदाजी बंद झाली. तो निडरपणे खेळला, खचून गेला नाही. कॅच अविश्वसनीय टिपला पुढच्याच बॉलवरती आणि फलंदाजी तर अफलातून त्याने केली आहे. पुढचा चेंडू गोलंदाज सज्ज होईल. 5 बॉल 13ची गरज. हाफ ट्रॅकर होता, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. यष्टीरक्षकाचा वेध घेतोय. ही धाव महत्वाची होती. उर्वरित चेंडू आता मात्र शेष आहे ते येणारे 4 चेंडू आणि 13ची गरज. 4 चेंडू 13 धावा. आता तूच काहीतरी कर अजिंक्य वाडकर भावा, असंच म्हणत असेल प्रत्येक खेळाडू, प्रत्येक प्रेक्षक. इथे धावा महत्वाच्या आहेत. येणारे 4 बॉल 13ची गरज. 4 चेंडू 13 धावा.
हा चेंडू मिस टायमिंग राहिला, बॅटचा सीकर जावा लागतो, एक धाव निश्चित मिळेल. यष्टीरक्षक त्या ठिकाणी येतोय. दोन मोठे फटके हवे, दोन षटकारांची आवश्यकता आहे आणि ते तेजसने करून दाखवलंय. अद्याप या स्पर्धेमध्ये त्याच्या बॅटमधून 2 बॉलवरती 2 षटकार पाहायला मिळतील का? उर्वरित 3 चेंडू 12ची आवश्यकता. 3 चेंडू आणि 12 धावा. 3 चेंडू आणि 12 धावसंख्येची आवश्यकता. डोळ्याची पारणं रिपवणारी ही मॅच, डोळ्याची पारणं फेडणारी ही स्पर्धा, अविश्वसनीय दर्जाचं क्रिकेट आपण अनुभवतो आहोत. उच्च दर्जाची स्पर्धा, नियोजनबद्ध, कटिबद्ध आणि नेत्रदीपक असं आयोजन आपण या स्पर्धेचं पाहायला मिळालं. प्रत्येकाने इथे हजेरी लावली आणि प्रत्येकाने या स्पर्धेचं कौतुक केलं. आपण संधी दिली 16 संघांना, संधी दिली 32 गावांना. हा फ्रॅकरा बॅटची लिडिंग एज, फाईन लेगला चेंडू ट्रॅव्हल होईल. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. पहा नशिबाने काय साथ दिली या संघाची. जसा तो कोसळला तरी देखील चेंडू हातामध्ये आला. उर्वरित 2 चेंडू, आता मात्र 10ची आवश्यकता. 2 चेंडू आणि 10 धावसंख्येची आवश्यकता आहे. 2 चेंडू आणि 10 धावा. क्रिकेटचे दर्दी त्यांनी अजूनही केले गर्दी. स्टेडियम पॅक आहे, व्यासपीठ पॅक आहे, चहू बाजूला गर्दी आहे, कारण हे दर्दी आहेत. उर्वरित 2 चेंडू आणि विजयासाठी 10 धावसंख्येची आवश्यकता मॅच मध्ये. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होत असताना, गणेश सज्ज होत असताना पाहायला मिळेल तेजसच्या अगेन्स्ट. स्वतः कर्णधार ऑन स्ट्राईक आहे. 2 चेंडू 10 धावा. हा चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू आला आहे. आता मात्र सामना खुला होत असताना पाहायला मिळतोय. KSK प्रतिष्ठानचा संघ जिंकेल की पश्चिम महाराष्ट्र, आणि यामधून येणाऱ्या दोन्ही संघांपैकी एक संघ निश्चित विजेता होणार. शेवटचा बॉल पडेपर्यंत मी मात्र भाकीत करणार नाही, कारण क्रिकेटमध्ये खूप काय घडलंय. येणारा 1 चेंडू आणि 10ची आवश्यकता. 1 चेंडू आणि 10 धावा. लीगल डिलिव्हरी जर का हाताळली तर KSK प्रतिष्ठान संघ इथे विजेता होईल. शेवटचा बॉल, फायनल डिलिव्हरी, सामना आहे त्या जिंकला, क्लीन बोल्ड केलाय तेजसला, ही स्पर्धा जिंकली आहे. स्वर्गीय विजयदादा देसाई स्मृती चषकाचे विजेते संघ होतात ते Tetli SBCC Kuroshi टीमने ही स्पर्धा जिंकली आहे.